महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या त्याच्यामुळे तब्येत सुधारायला हवी तुमच्या समोर उभा बोलण्यासाठी उद्योगची परवानगी आणि काल तारखा जाहीर झाल्या मुंबई एकोणतीस महानगरपालिकांच्या त्यानंतर अंगामध्ये उत्साह संचारलेला आहे औषध वगैरे नंतर पाहू काय करायचं ते किंवा चालूच राहील पण ही लढाई मुंबईची मराठी माणसाची शेवटची अस्मितेची आणि अस्तित्वाची लढाई असं आपण म्हटल्यावर मराठी माणूस कोणत्याही पदावर असो कोणत्याही परिस्थितीत असो त्यांना या लढाईमध्ये मुंबई वाचवण्यासाठी उतरायला पाहिजे असं आमच्या सारख्यांचं म्हणणं आहे ज्याने या मुंबईचे अनेक लढे पाहिले लढले संघर्ष केला हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांना स्वस्थ बसता येणार मुंबईमध्ये गेल्या काही दिवसापासून काही पोस्टर्स लागले मुंबई वाचवण्यासाठी मराठी माणसाला आवाहन करत त्यात कोणत्याही पक्षाचं नाव नाही सरकारला भीती वाटली आणि त्यांनी एका रात्रीचे सर्व पोस्टर्स काढायला आला का आचारसंहितेचा भंग होतो आचारसंहिता मराठी माणसाला आचारसंहिता मराठी माणसाला आचारसंहिता विरोधी पक्षाला आणि हे जे सरकारचे लोक आहेत त्यांना काय निवडणुकाच्या तारखा जाहीर होण्याच्या दहा मिनिटं आधीपर्यंत शासनाचे आदेश निघत होते निधी संदर्भात नगरविकास खात्याचे आदेश निघत होते हा विकासाच्या घोषणा होत होत्या आणि मग ते सगळं पूर्ण झाल्यावर निवडणूक आयोग चार वाजता तारखांची घोषणा करत हा आचारसंहितेचा भंग नाही तुम्ही सरकारला पूर्ण मुभा देत आहे पैशाचं वाटप प्रचंड होणार पंधरा लाखाची मर्यादा आहे मुंबई म्हणजे अ ब कड पंधरा लाख तेरा लाख अकरा लाख आणि नऊ लाख असं हे अ ब कड आहे मुंबई नागपूर पुणे वगैरे अमध्ये त्यांना पंधरा लाखाची मर्यादा निवडणूक आयोग खात्रीनं सांगू शकेल का सत्ताधारी पक्ष फक्त पंधरा लाखावर थांबणार जो सत्ताधारी पक्ष नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीमध्ये शंभर शंभर दीडशे दीडशे कोटी एका नगरपालिकेत खर्च करतो तिथे ज्या सत्ताधारी पक्षाने ती नी म्हणतो नगरसेवक फोडण्यासाठी विकत घेण्यासाठी दोन दोन पाच पाच कोटी रुपये खर्च केले तो पंधरा लाखावरती खर्च मर्यादा पाळणार आहे का आणि निवडणूक आयोग त्यासाठी कोणती यंत्रणा राबवणार आहे की मुंबईमध्ये सुद्धा मुंबई, मुंबई मराठी माणसाच्या हातून हिसकावून घेण्यासाठी जो पैशाचा खेळ चालणार आहे तो निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं पाहणार आहे मी जे म्हणतोय प्रत्येक मराठी माणसाचं एक कर्तव्य आहे की या वेळेला ही लढाई प्रत्येकाची असायला पाहिजे आणि मला असं वाटतंय की त्या पद्धतीची जागरूकता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे हे मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आल्यामुळे ही जागरूकता एक आत्मविश्वास आणि एक उत्साह लोकांमध्ये निर्माण झाला आम्ही मुंबईसह एकोणतीस महानगरपालिकेच्या लढाईमध्ये उतरायला सज्ज बोले तुम्ही आमच्यावर पाठीमागून वार करा पैशाचा खेळ करा पण आम्ही आमची लढाई लढा लड़ा। इतिहासात नोंद राहिली पाहिजे कि या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा एक गट मुंबई मराठी माणसापासून तोडण्यासाठी उद्योगपतींना देण्यासाठी असुसलेला असताना शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतले लोक हे मुंबई वाचवायला मराठी माणसाच्या हातात मुंबई राहण्यासाठी शौर्यानं धैर्यानं या लढाईमध्ये उतरले होते ही इतिहासात नोंद राहिली आणि त्यानंतरच लोकांना कळेल गद्दार कोण या महाराष्ट्राचे आणि खुद्दार कोण पण सर तुमची अधिकृत युतीची घोषणा अजून झालेली नाही जागा वाटपाची झाली ते झालेलं आहे का किंवा ते कधी होऊ शकतं तुम्ही महायुती हा प्रश्न विचारता का ते जे काय महायुती नावाचा त्रांगडा आहे हा आम्ही एकत्र येणार एकत्र लढणार त्यांना प्रश्न विचारता का नाही ना पण ठाकरे बनवून हा प्रश्न का विचारता आम्ही बघू ना मी ज्या आधी तुमच्या समोर बोलतोय की माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे एकत्र निवडणुका लढत आहेत हा महायुतीच्या लोकांना दिल्लीत जाऊन अमित शहाच्या पायावर डोकं ठेवावं लागलं हो? आमची युती करा आमची युती करा बाबा तुम्हाला हा प्रश्न विचारणं यासाठी स्वाभाविक आहे कारण सत्तेमध्ये महायुती एकत्र आहे असं पहिल्यांदाच होत आहे की एका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र दिसणार का कारण कौटुंबिक मनोनिरोध झालं आहे पण राजकीय युती होणार का आणि त्याची अधिकृत घोषणा कधी होईल आणि या युतीमध्ये काँग्रेस असेल का हे सगळे प्रश्न एक लक्षात घे या क्षणी माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आलेले आहेत मुंबई महानगरपालिका ठाणे कल्याण डोंबोरी मीरा भाईंदर पुणे आणि नाशिक या प्रमुख महानगरपालिकांमध्ये आम्ही एकत्र लढतो बाकी इतर महानगरपालिकेमध्ये स्थानिक पातळीवरती जे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते ते निर्णय घेते पण ही लढाई एकोणतीस ही लढाई मुंबईची संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मुख्य लढाई मुंबईची होती विदर्भ आला मराठवाडा आला पण मुंबई ही महाराष्ट्रात राहावी यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा एकोणीशे छपन्न साली सुरू झाला आणि एकशे सहा लोकांनी त्याच्यामध्ये बलिदान दिले त्या बलिदानाची तयारी आम्ही आजही ठेवलेली आहे उद्या जर हा संघर्ष झाला तर आम्ही मराठी लोक पुन्हा एकदा बलिदान द्यायला तयार आहोत पण ही मुंबई आम्ही अमित शहाच्या घशात जाऊ देणार नाही या महाराष्ट्राला माहिती आहे रेहमान डाकू कोण आहे कोणाला मुंबई लुटायची आहे आणि त्यांना हे पाठबळ देणारे कोण आहेत या मुंबईच कराची लॅरी शहर कोणी केलेलं आहे अड्डा या मुंबईला माहिती महाराष्ट्राला माहिती आणि देशाला माहिती आहे एवढंच सांगतो मी तुम्हाला प्रश्न आहे उद्धव ठाकरे राज ठाकरे यांच्या राजकीय युतीची अधिकृत येत्या आठवड्यामध्ये ती घोषणा व्हायला हरकत नाही हे पहा की आता जी प्रक्रिया सुरू झालेली आहे नॉमिनेशन विड्रॉल ती तीस एकतीस तारखेला संपते माझ्या माहितीप्रमाणे एक तारखेनंतर ते पुढले तेरा चौदा दिवस हे प्रचाराचे आहे आता जे दोन पक्ष प्रमुख एकत्र येतात त्यांचा काहीतरी कार्यक्रम ठरलेला असेल ना घोषणा करण्याचा की हे आम्ही एकत्र आहोत अशा पद्धतीने आम्ही जागा वाटप केलेला आहे ही ही भूमिका आमची मराठी माणसा संदर्भात आम्ही एकत्र येऊन काम करण्याची आहे हे जर असेल तर तुमच्या मनामध्ये अशा शंका येता कामा नाहीत काँग्रेस सोबत काँग्रेस या क्षणी सोबत आहे असं मला दिसत नाही मी मला मागे म्हणालो की बिहारच्या निकालानंतर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला ते मागे म्हणालो खरं म्हणजे त्याने आमच्या बरोबर मुंबईच्या या लढाईत असायला पाहिजे ही आमची भूमिका आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी बोललो पण त्यांनी ती बाब स्थानिक पातळीवर सोडलेली आहे नेहमीप्रमाणे ही बाब त्यांनी स्थानिक पातळीवर सोडलेली आहे आणि स्थानिक पातळीवरील नेत्यांना आमचं आव्हान कायम असेल की तुम्ही वेगळी चूल मांडून भारतीय जनता पक्षाला मदत होईल अशा प्रकारच्या भूमिका कोणी या मुंबईच्या लढाईमध्ये घेऊ नये लोक हे विसरणार नाहीत भविष्यात लोकसभा विधानसभेच्या निवडणुका येणार आहे हे लक्षात एवढंच मी त्यांना सांगतो शरद पवारांची स्थानिक नेते असं म्हणत काँग्रेसचे स्थानिक नेते असं म्हणत की शिव्या देणारे मारहाण करणारे यांच्या बरोबर आम्ही कसं काय जाणतो आम्ही शिव्या देतो आम्ही शिव्या देत नाही का मराठी माणूस आहे एखादी गोष्ट नाही पटली अन्याय झाला की तो उसळतो का असतं शिव्या वगैरे परवा आम्ही शहानी संसदेमध्ये शिवी घातली साला काय केलं आम्ही संसद बंद पाडायला पाहिजे बंद पाडायला पाहिजे तुम्ही सहन करताय ना सगळं कोणत्या शिव्या घातल्या कोणाला शिव्या घातल्या जे महाराष्ट्राच्या मुळावर त्यांना जोड्याना मारलं पाहिजे आणि त्यांना शिव्या घातल्या पाहिजे जे शत्रू आहेत महाराष्ट्राचे जे दुश्मन आहेत महाराष्ट्राचे जे मुंबई आमच्यापासून तोडायला निघालेले आहे जे मराठी माणसाला त्याच्या अस्मितेला सातत्यानं अपमानित करतात त्यांना नाही घालत आहे का ओव्या काही आम्ही घालू शिव सर तुम्ही काँग्रेस बद्दल सांगितलं शरद पवार यांची संभ्रमावस्था दिसते का चंदगड पॅटर्न जो नगरपालिका निवडणुकीत अवलंबला तो बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो पिंपरी मध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत नाही त्यांच्याशी स्वतः मी चर्चा करणार आहे जाऊन सुरुवात झाली आहे का त्यांचाही आग्रह आहे की मी शक्यतो बाहेर पडू नाही पण मी गेले काही दिवस राजसाहेबांनाही भेटतोय आजही मी त्यांना भेटणार आहे चर्चा या निवडणुकीत संवाद हा चालू ठेवायचा असतो मी या चर्चा झाल्यावरती उद्धव साहेबांच्या संमतीने मग मी थोडासा परत थांबून पण शरद पवार आणि त्यांच्या पक्षाची फार मोठी भूमिका मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांचा आहे आणि पक्षया� आमचं आव्हान आपण राज्यात एकत्र लढाणार आता अजित पवारांबरोबर त्यांच्या काय भूमिका आहेत त्यांचा अंतर्गत प्रश्न एवढंच मी सांगतो काही बॅनर्स मुंबईत लागले होते की मराठी माणसात जागा हो सावध हो तसे काही बॅनर्स निरामी बॅनर्स लागले ज्यात असं म्हटलं जाते की जे हिंदुत्वाचे झाले नाही ते मराठी माणसाचे काय होणार मुंबईक जागा हो एका परिवाराच्या नादी लागू नको मुंबईचा रंग बदलू देऊ नको आणि मुंबई गेले पस्तीस ते चाळीस वर्ष एक हाती मराठी माणसाच्या हाती देण्यासाठी जो त्याग केलेला आहे मी ठाकरे कुटुंबाचा उल्लेख करतो आधी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मग उद्धव ठाकरे मुंबईचे लुटारू गेल्या साडेचार पाच वर्षांमध्ये कोण आहे ते महाराष्ट्राला कळलेलं आहे जे हिंदुत्वाचे होऊ शकले नाहीत म्हणजे काय अमित शहा सांगतील ते हिंदुत्व नाही किंवा अमित शहा सांगतील तो शिवसेना पक्ष नाही ज्या दिवशी हे सत्तेत नसतील तेव्हा यांना कळेल खरे हिंदुत्ववादी कोण होते ते अमित शहानी आमचा पक्ष फोडून निवडणूक आयोगाच्या मदतीनं न्यायालयाच्या ना, मदतीनं जर कोणाला सुपूर्द केला असेल तर ती डकैती डाकूगिरी आहे चाचेगिरी आहे त्याच्यावरती विचारधारा ठरत नाही ना हिंदुत्वाच्या अनेक प्रश्नावर मराठी माणसाच्या अनेक प्रश्नावर गेल्या काही दिवसामध्ये निर्माण झाले त्याच्यावरती ही मिंधी सेना तोंडात मिठाची वळली घेऊन गप्पा बसलेली आहे अनेक प्रश्नावर हिंदुत्वाच्या आम्ही सांगतो तुम्हाला हे अमित शहाचे मिंदे आहेत हा पक्ष अमित शहाचा आहे हा पक्ष ना शिंद्यांचा ना, ना कुणाचा अजित पवारांचा पक्ष आणि एकनाथ शिंद्यांचे पक्ष हे अमित शहाच्या मालकीचे पक्ष आहे विरोधामध्ये एवढं आंदोलन केलं ईव्ही हटाव मी काही आक्षेप घेणार आवाज उठत होता घोटाळे आहेत हे सुद्धा शरद पवार साहेबांनी आहे आणि सुरुवातीच्या काही काळात सुप्रिया सुळे सुद्धा ईव्हीएमच्या विरोधामध्ये होतात सोयीनुसार भूमिका घेता येत नाही आणि बदलता येत नाही भूमिकेवर ठाम राहायला पाहिजे ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे राहुल गांधीने ते के सिद्ध केलेलं आहे आम्ही सगळ्याने ते के सिद्ध केलेलं आहे अशा वेळेला लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल आणि संघर्ष आणि लढाईची धार कमी होईल अशा भूमिका घेऊ नयेत बरं का सत्य आम्हालाही माहिती आहे सत्याची लढाई अशा प्रकारे भरकटली जाऊ शकत नाही मुंबई महापालिकेसाठी अध्यक्ष पदपर निशिंत तुम्ही सतत सांगितलं आता ठाकरे बंद की मराठी माणसा जागा हो सावध हो मराठी माणसासाठी ही शेवटची निवडणूक आहे तर गेली पंचवीस वर्ष ज्यांची महापालिकेत सत्ता होती आणि जे मराठी अस्मितेच राजकारण करतात तर त्यांच्यासाठी हे अपयश नाहीये का की जर मराठी बोर्ड सांगितलं जात असेल नाही सात बघा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून मुंबईवर हे आक्रमण होत आहेत आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक अशा निवडणुकीमध्ये मराठी माणसाला आम्ही सावध करतो मुंबई तोडण्याचं कारस्थान आजचं नाही आहे गेल्या सत्तर वर्षापासून आहे आणि त्या प्रत्येक वेळेला प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्हाला मराठी माणसाला जागं करावं लागतं हे सत्य आहे आणि त्यात चुकीचं असं काही नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली लढलेल्या अनेक निवडणुका बघा महापालिकेच्या आपल्याला कळेल की बाळासाहेबांनी सुद्धा प्रत्येक वेळेला मराठी माणसाला जागा करून निवडणुका लढवलेल्या आहेत आणि जिंकलेल्या आहेत त्याच्यामुळे आम्ही जे म्हणतो किंवा राजसाहेब ठाकरे म्हणतात किंवा माननीय उद्धव ठाकरे साहेब म्हणतात मराठी माणसा संदर्भात त्यात चुकीचं काही नाही मराठी माणसाला भारतीय जनता पक्ष आणि मिध्याने जे घुंगीचा औषध दिलं मधल्या काळामध्ये त्या घुंगीतून त्याला बाहेर काढावं लागेल मुख्यमंत्री असं म्हणतात मुख्यमंत्री असेपर्यंत मुंबईला महाराष्ट्रापासून तोडलं जाणार नाही काही पक्ष हे या मुद्द्यावर भावनिक राजकारण बघा बघा सूर्यचंद्र तुमच्या भाजपचे नोकर नाही सूर्यचंद्र तुमच्या भाजपचे नोकर नाही सूर्यचंद्र आहेत ते राहतील जब तक सूरज चांद रहेगा या घोषणा आम्ही पण देतो पण सूर्यचंद्र तुमच्या मालकीचे नाहीत जरी तुमचा देश मालकीचा तुम्ही लोकशाही मालकीची केली असली तरी सूर्यचंद्र स्वतंत्र आहे आणि सूर्यचंद्राचा आशीर्वाद मुंबईतल्या मराठी माणसाला आहे आणि म्हणून ही मुंबई महाराष्ट्रात राहिली काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्या काळातले सका पाटील यांनीही वेगळ्या प्रकारे घोषणा दिली होती सूर्यचंद्र असेपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही तेव्हाही आचार्यत्रे म्हणाले सूर्यचंद्र तुमच्या बापाचे नोकर तेव्हा या घोषणा देवेंद्रजींनी देऊ नये मुंबईतला मराठी माणूस आणि मुंबईचं अस्तित्व धोक्यात आहे आणि तुम्ही तर अधिक धोक्यात आणता या निवडणुकीत हे मान्य करा आणि आम्हाला असं वाटतं की आमची लढाई ही मुंबई आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसासाठी आहे त्याच्यामध्ये कोणी खो घालला तर प्रत्येक आदित्य वाद ठाकरे संबोधित करणार आहेत महत्वाच्या पत्रकार परिषद आदित्य ठाकरे घेतात था, एक नवं नेतृत्व उदयाला घेत चांगली गोष्ट आहे स्वागत आहे त्याच्यावरती माननीय उद्धव ठाकरे साहेब बोलते आज आदित्यजींचा एक मेळावा आहे आणि तो महानगरपालिका निवडणुकी संदर्भात मार्गदर्शन पण मिळावा तरुणांची एक भूमिका आहे या निवडणुकीत

सुप्रिया जी की पहली भूमिका भी आप देख लीजिए शरद पवार साहब की भूमिका देख लीजिए के ऊपर उनके पार्टी ने भी लिया है प्रेजेंटेशन दिया है अचानक ये भूमिका आप नहीं बदल सकते राहुल गांधी के नेतृत्व में चुनाव प्रक्रिया के खिलाफ जो हमारा संघर्ष चल रहा है उसमें ईवीएम घोटाला भी है और आप जब जब इस मामले में चुनाव आयोग के दरबार में हम गए हैं तो सुप्रिया जी के पार्टी के लोग भी शामिल है उसमें तो लोगों को गुमराह मत करिए आपका व्यक्तिगत चुनाव अलग है और देश का चुनाव अलग है मैं सुप्रिया जी को ये बताना चाहता हूँ आपका क्या सवाल है नागरिकों अधिवेशन मध्य ही विरोधक आक्रमक जिसले विरोधी पक्ष नेता नौता दो एक आंदोलन के लिए पुण्याचं जमीन प्रकरण असेल संतोष देशमुख यांच्या पुण्याच्या जमीन प्रकरणामध्ये मुख्य आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न कोण कर करतो आहे देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षाने आवाज उठवला आपण काय केलं आपण गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी कायदे आणि नियम बदलले पोलिसांवर दबाव आणला काय करायचं विरोधी पक्षाने विरोधी पक्ष नेता ने तुम्ही देत नाही दोन्ही सभागृहात आणि विरोधी पक्ष काय करत नाही असं विचारता ढोंग आहे चला धन्यवाद ते व्यक्तिगत कसं सरकारी जमीन अठराशे कोटीची मंत्र्यांच्या मुलाला उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाला तीनशे कोटी देण्याचा प्रयत्न झाला हे व्यक्तिगत प्रकरण असेल तर मग या विषयावर बोलायलाच नको हे व्यक्तिगत प्रकरण कसं असू तुम्हाला मिळेल का म्हाडाचं घर तुम्ही घ्यायला गेलात दहा लाख किंमत सांगितली अमुक अमुक आले चला त्यांना दोन लाख खात द्या सरकार देईल का नाही सरकारच्या तिजोरीशी जेव्हा लूट होते आणि ते सरकार पक्षाचे लोक करतात तेव्हा ते व्यक्तिगत ते प्रकरण असत नाही भास्कररावांना हेच सांगायचंय वारंवार भास्कररावांनी हे सांगितलेलं आहे तुम्हें जैसा कति वेगा अर्थ का देखो भारतीय जनता पार्टी ने अगर उनके पार्टी का कार्यकारी अध्यक्ष नियुक्त किया है उनका पार्टी का अंतर्गत विषय इसको किसको नियुक्त करना है उनका विषय है उसमें हमारी जैसी पार्टी कोई भूमिका व्यक्त करे ठीक नहीं है लेकिन दो अढ़ाई साल तक आप राष्ट्रीय अध्यक्ष का चयन नहीं कर सकते यह सच है बाहर जो है, वो तो यही है कि भारतीय जनता पार्टी और संघ परिवार में इस में इस मामले अनबन चल रही थी बड़े बड़े नाम आ रहे थे शिवराज सिंह चौहान से लेकर भूपेंद्र यादव तक धर्मेंद्र प्रधान तक विनोद तावड़े तक नाम आए सीनियर नेता थे देवेंद्र जी का भी नाम चल रहा था तो अचानक एक ऐसे व्यक्ति को पार्टी का अध्यक्ष एक आदेश चार लाइन का आदेश आया और नियुक्त किया देखिए अनोन फेस है लेकिन कार्यकर्ता है मोदी जी कहते हैं ना कि कार्यकर्ता के रूप में नितिन नवीन ने बहुत बड़ा काम किया है तो आप देखेंगे क्या काम होता है क्या नहीं होता है उनका पार्टी का विषय है जो व्यक्ति मोदी और शाह को चाहिए उस व्यक्ति को उस पद पर बिठाए लेकिन सर्वोच्च पद है देश में जहाँ अटल जी बैठे थे जहाँ मुरली मनोहर जोशी बैठे थे जहाँ लाल कृष्ण आडवाणी बैठे थे वेंकैया नायडू बैठे थे अमित शाह बैठे थे बड़े बड़े दिग्गज लोग बैठे थे ये भी हम भूल नहीं सकते हैं हाँ सबकी नजर है की उत्तर ठाकरे और खासकर तो कब एक साथ चुनाव की घोषणा करें साथ में आने हो जाएगा उद्धव तो ठाकरे जी, जी राज ठाकरे जी अगले कुछ दिनों में एक मंच पर आएंगे और अलायंस की घोषणा करेंगे मुंबई का अस्तित्व तो मुंबई बचाने का कैंपेन सत्तर साल से देखिए बीजेपी को बीजेपी ने मुंबई की लड़ाई में कभी सहभाग दिया महाराष्ट्र की लड़ाई जो बीजेपी स्वतंत्रता संग्राम में नहीं थी वो बीजेपी हमारा जो संयुक्त महाराष्ट्र का जो एक बहुत बड़ा संघर्ष हुआ पांच साल तक उसमें कहीं नहीं थी सीमा विवाद रहा कर्नाटक के साथ हमारे उनसत्तर सिक्सटी नाइन लोग शिवसैनिक मारे गए वहां भी बीजेपी कहीं नहीं थी बीजेपी किसी भी लड़ाई में किसी भी संघर्ष में चाहे देश का हो चाहे महाराष्ट्र का हो बीजेपी सिर्फ